आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
पाणी? तिने नाजूक आवाजात विचारलं. पण तो अजूनही भांबावल्यासारखा तिच्या चेहऱ्याकडेच बघत होता. तो एक टक आपल्याकडे बघतोय हे बघून तिला कमालीची लाज वाटत होती. पण शेजारी बाबा असल्यामुळे तिने काहीच रिॲक्ट केलं नाही. त्याला भानावर आणण्यासाठी तिने मुद्दामून खाली त्याच्या पायावर पाय ठेवला. तेव्हा कुठे तो त्याच्या विचारातून बाहेर आला. पाणी? ती पुन्हा म्हणाली. तसं त्याने हात पुढे करून पाण्याचा ग्लास उचलला. बाबा, तुम्हाला हवंय? तिने दिवाकर रावांसमोर ट्रे पकडत विचारलं. त्यांनी त्यातला ग्लास हातात घेतला आणि घटा घटा करत संपवला. शिवाच्या फक्त विचारांनीच त्यांचा घसा कोरडा पडला होता. पाणी देऊन ती आत निघून गेली. मामा, मला ना राधाला घरी सोडून परत ऑफिसमध्ये पण जायचंय, तो दिवाकर रावांकडे बघून म्हणाला. मग ड्रायव्हरला पाठवून द्यायचा ना, दिवाकर तिरकसपणे म्हणाले. तसं सूर्याचा चेहराच उतरला. म्हातारा खरंच आगाऊ आहे. भाई आणि शिवादा जे याच्यासोबत वागतात ना तेच बरोबर आहे, सूर्या मनातच चरफडत म्हणाला. घरच्या माणसांसाठी आम्ही कधी ड्रायव्हर पाठवत नाही, सूर्याने पण मामाच्या डोळ्यात डोळे घालून उत्तर दिलं. हे घ्या चहा, रत्ना चहाचा ट्रे बाहेर घेऊन येत म्हणाल्या. त्यांच्या चेहऱ्यावर एक स्मितहास्य होतं. मामींनी काय विचार करून यांच्यासोबत लग्न केलंय देव जाणे, सूर्य ट्रे मधून एक कप हातात घेत म्हणाला. घरी सगळे ठीक आहेत ना? रत्नाने विचारलं. हो हो, सगळे ठीक आहेत, सूर्याने उत्तर दिलं.
शिवराजला पण घेऊन यायचं ना, रत्ना म्हणाल्या. त्याला कशाला, तो नाही आला तेच बरं झालं, दिवाकर मध्येच म्हणाले. तसं रत्ना थोड्या रागानेच त्यांच्याकडे पाहू लागल्या. अगं म्हणजे कामं असतात ना त्यांना, एवढा मोठा व्याप आहे त्यांच्या मागे, बिझी असणार ते, दिवाकर उसनं हसू चेहऱ्यावर आणत म्हणाले. पण त्यांच्या बोलण्यातला खोचकपणा सूर्याला बरोबर समजला होता. असं काही नाही मामा, आम्ही किती पण बिझी असलो ना तरी आपल्या माणसासाठी वेळ काढतोच. सूर्याने पण त्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर दिलं. मला वाटलं होतं हा थोडा गरीब असेल, पण नाही, हा पण पाटीलच आहे, हे मी विसरलोच होतो. दिवाकरराव त्याच्याकडे बघून मनातच म्हणाले. चहा नाश्ता झाला. त्यानंतर राधा सूर्यासोबत जायला निघाली. बाळा, दोन दिवस तिकडे व्यवस्थित राहा आणि कामात पण मदत करत जा, रत्ना तिला समजावत म्हणाल्या. ज्यावर तिने फक्त मान डोलावून होकार दिला. सूर्याने तिची बॅग पाठीमागच्या सीटवर ठेवली आणि तो ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसला. सूर्याने तिची बॅग पाठीमागच्या सीटवर ठेवली आणि तो ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसला. ती मात्र आता नेमकं कुठे बसू अशा भ्रमात उभी होती, कारण पाठीमागे बसावं तर त्याला राग येणार होता आणि पुढे बसली तर बाबांना राग येणार होता. बिचारीचं दोन्हीकडून सँडविच झालं होतं. राधा, कसला विचार करते, जा पाठीमागे जाऊन बस, तिचे बाबा म्हणाले. तसं सूर्याचे स्टेअरिंगवर असणारे हात घट्ट झाले. तिने आवंढा गिळत त्याच्याकडे पाहिलं. तो शांत बसलेला होता, पण त्याच्या चेहऱ्यावरून त्याचा राग स्पष्ट दिसून येत होता. पण सध्या ती बाबांच्या मर्जीविरुद्ध जाऊ शकत नव्हती. तिने दोघांचे आशीर्वाद घेतले आणि पाठीमागच्या सीटवर जाऊन बसली. ती बसताच त्याने कार स्टार्ट केली आणि ते तिथून जायला निघाले.
स्टॉप. काही अंतर गेल्यावर ती म्हणाली. तसं त्याने ब्रेक दाबला. काय झालं? त्याने मागे न बघताच तिला विचारलं. ती खाली उतरली आणि पुढचा दरवाजा उघडण्यासाठी गेली, पण तो लॉक होता. उघड ना, मला पुढे बसायचंय, ती काचेवर हात मारत म्हणाली. त्याने काच खाली घेतली आणि तिच्याकडे बघत म्हणाला, नको, पाठीमागेच बस. पापा की परी आहेस ना तू, मग त्यांच्याच आदेशाचं पालन कर. तो तिला टोमणा मारत म्हणाला. सूर्या, तुला बाबांचा स्वभाव माहिती आहे ना, मग कशाला त्यांचं बोलणं मनावर घेतोयस? आणि या सगळ्याची कल्पना मी तुला आधीच दिली होती. बाबांना तुम्ही लोक नाही आवडत, मग तरी पण का असा हट्टीपणा करतोयस? उघड ना दार. ती एकदम बारीक चेहरा करून म्हणाली. तसा त्याचा नाईलाज झाला. त्याने लॉक उघडलं. तशी ती दरवाजा उघडून त्याच्या जवळ येऊन बसली. मला वाटलं होतं तू थोडा चिल असशील, पण तू तर खूप चिडका निघालास, ती त्याच्याकडे बघून म्हणाली. तसं त्याने तिच्यावर एक रागीट कटाक्ष टाकला. चिडका मी नाही, तुझे बाबा आहेत. यार, त्यांचा नक्की प्रॉब्लेम काय आहे? कितीही त्यांच्याशी प्रेमाने बोला, ते आपले तिरकसपणेच बोलणार. आम्ही असं काय घोडं मारलंय त्यांचं?
तो म्हणाला. त्यांच्या अशा वागण्याला एक कारण आहे रे. ते श्रीमंतांचा खूप तिरस्कार करतात, इतका तिरस्कार ज्याचा तू विचार सुद्धा करू शकत नाहीस, ती म्हणाली.
का? आम्ही कसली चोरी केली आहे त्यांची? आणि श्रीमंत असणं हा काही गुन्हा आहे का?
तो म्हणाला. माझ्या बाबांची एक बहीण होती, तिच्यावर त्यांचा खूप जीव होता. पण कॉलेजमध्ये असताना तिने एका श्रीमंत मुलावर प्रेम केलं आणि स्वतःचं सर्वस्व त्याला देऊन बसली. पण लास्ट मुमेंटला त्या मुलाने बॅकआउट केलं आणि तो दुसऱ्या देशात निघून गेला. नंतर जेव्हा आत्याला समजलं की ती प्रेग्नंट आहे, तेव्हा तिने विष पिऊन आत्महत्या केली.
बाबांनी खूप प्रयत्न केला तिला न्याय मिळवून द्यायचा, पण पैशांच्या जोरावर ती माणसं केसमधून आरामात सुटली. तेव्हापासून बाबांना श्रीमंत मुलांचा खूप जास्त राग आहे. त्यात परत ताईसोबत जे काही झालं ते जिजूंवरचा सूड उगवण्यासाठी झालं. त्यात तर ताईचा काही दोष पण नव्हता, तरी सुद्धा तिला इतकं सगळं सहन करावं लागलं. त्यामुळे त्यांचा श्रीमंतांवरचा राग आता दहा पटीने अजून वाढलाय. राधाने उत्तर दिलं. तसा तो थोडा शांत झाला.
तुझ्या आत्यासोबत जे काही झालं ते नक्कीच वाईट झालं, पण एक माणूस तसा निघाला म्हणून सगळ्यांना त्याच तराजूत तोलणं योग्य आहे का?
तो म्हणाला. I know, तुझं म्हणणं बरोबर आहे, पण जेव्हा नातेवाईक त्यांना यावरून बोलून दाखवतात तेव्हा कुठेतरी मनावर आघात होतोच ना रे. बहीण तशी निघाली, उद्या तुझ्या मुली पण तशाच निघतील. हे वाक्य जेव्हा वारंवार ऐकवलं जातं ना तेव्हा कुठेतरी माणूस मनाने कमकुवत होतो आणि हे फक्त एका मुलीचा बापच समजू शकतो. ती म्हणाली. मी तुला नकार देण्यामागे सुद्धा हे एक कारण होतंच. ताई आणि जिजूचं लग्न खूप वेगळ्या सिच्युएशनमध्ये झालंय. बाबांच्या हातात असतं ना तर त्यांनी कधीच ते लग्न होऊ दिलं नसतं, पण परिस्थितीच अशी होती की त्यांना मान्य करावं लागलं. पण आपल्या बाबतीत असं ते कधीच होऊ देणार नाहीत. तुला वाटतोय तितका आपला प्रवास सोपा नाहीये. दुश्मनांसोबत लढणं खूप सोपं असतं, पण जेव्हा आपल्याच माणसांविरुद्ध लढण्याची वेळ येते ना तेव्हा सगळंच अवघड होऊन बसतं. पुढील गोष्टीचा विचार करून कधी कधी मला खूप टेन्शन येतं. जर बाबा आपल्या लग्नाला तयार नाही झाले तर? राधा डोळ्यात पाणी आणत म्हणाली.
त्यांना मान्य करावंच लागेल. प्रेमात खूप ताकद असते असं माझा भाई म्हणतो. बघ ना, प्रेमानेच तर वहिनीला त्याने जिंकून घेतलंय. आपलं प्रेम सुद्धा कधी ना कधी नक्की जिंकेल. आणि डोंट वरी, त्यांच्या मनाविरुद्ध जाऊन मी कधीच तुझ्याशी लग्न करणार नाही. तुझ्या आत्यावरून त्यांना आजवर जे काही ऐकावं लागलं ते तुझ्यावरून त्यांना ऐकण्याची वेळ कधीच येणार नाही. आपलं लग्न त्यांच्या आशीर्वादानेच होईल.
तो तिचा हात हातात घेत म्हणाला.
तिने पण त्याच्या हातावर हात ठेवला आणि एक स्माईल दिली. त्याने तिचा चेहरा ओंजळीत पकडून अंगठ्यानेच तिचे अश्रू पुसले. चला मॅडम, हा ड्रायव्हर तुम्हाला तुमच्या सासरी घेऊन जायला आलाय, तो डोळा मारत म्हणाला. तशी तिने लाजून नजर खाली झुकवली. तो तिच्यापासून बाजूला झाला आणि त्याने कार स्टार्ट केली. पुढचा प्रवास एकमेकांसोबत गप्पा मारत आणि एकमेकांचा हात हातात घेऊनच पार पडला होता. जीत, मला खूप भीती वाटते. रिपोर्ट नॉर्मल तर असतील ना? दुर्वा म्हणाली. सगळ्या टेस्ट झाल्या होत्या. आता ते दोघे रिपोर्ट येण्याची वाट बघत होते. रिलॅक्स एंजल, सगळे रिपोर्ट नॉर्मलच असतील. तू उगीच टेन्शन घेतेस, तो तिचा हात हातात दाबत म्हणाला. मिस्टर अँड मिसेस पाटील, डॉक्टरांनी तुम्हाला आत बोलवलंय. एक नर्स निरोप देऊन गेली. तसे दोघे डॉक्टरांच्या केबिनमध्ये गेले. बसा, डॉक्टर म्हणाले. तसे ते दोघेही समोरच्या खुर्चीत बसले. दुर्वाच्या चेहऱ्यावर खूप सारं टेन्शन होतं. डॉक्टर, सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत ना? सत्यजित त्यांच्याकडे बघून म्हणाला. Don't worry Mister and Missus Patil, don't worry Mister and Missus Patil, सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, डॉक्टर म्हणाले. तसं दुर्वाने मनातच सुस्कारा सोडत देवाचे आभार मानले. नाही म्हटलं तरी ती मनातून खूप घाबरली होती. डॉक्टर, मी आई होऊ शकते ना? तिला आई व्हायचं होतं, कारण सत्यजितला लहान मुलं खूप आवडतात हे तिला चांगलंच माहीत होतं. आणि हेच सगळ्यात मोठं कारण होतं जे तिने स्वतःची भीती बाजूला ठेवून तिचं सर्वस्व त्याला अर्पण केलं होतं, कारण आता तिला त्याचा अंश हवा होता. हो, नक्कीच होऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. तुमची मेडिकल हिस्ट्री पाहता तुमचं पहिलं मिसकॅरेज हे अति स्ट्रेसमुळे झालं असावं. बाकी तुमची फिजिकल कंडिशन एकदम व्यवस्थित आहे, काहीही प्रॉब्लेम नाही, डॉक्टर म्हणाले. तसं दोघांनीही सुटकेचा निश्वास टाकला.
खास करून सत्यजितने, कारण आपण फिजिकल रिलेशन बनवण्यात काहीतरी घाई केली आहे असं त्याला वाटत होतं. पण डॉक्टरांच्या बोलण्याने तो आता थोडा रिलॅक्स झाला होता. सगळं ठीक आहे, पण तरीही मी तुम्हाला सल्ला देईन की निदान सहा महिने तरी तुम्ही प्रेग्नन्सीचा चान्स घेऊ नका. बाकी सगळ्या गोष्टी ठीक असल्या तरी निदान सहा महिने तुम्ही तुमच्या शरीराला नक्की द्या, डॉक्टर म्हणाले. येस डॉक्टर, आम्हाला काहीच घाई नाही, आम्हाला फक्त मनातली शंका दूर करायची होती, सत्यजित म्हणाला. थोडंफार अजून बोलणं झाल्यानंतर दोघेही डॉक्टरांच्या केबिन बाहेर पडले. पण बाहेर येताच तिने आनंदाने त्याला मिठी मारली. आजूबाजूला लोक आहेत आणि ते आपल्याकडे बघतायत याचंही तिला भान नव्हतं, एवढी ती खुश होती. डोक्यावरचं ओझं उतरल्याने ती आता एकदम रिलॅक्स फील करत होती. जीत, मी आई होऊ शकते, I am so happy, ती त्याला मिठी मारून म्हणाली. त्याला मात्र तिच्या अशा वागण्याचं थोडं आश्चर्य वाटलं, कारण जनरली ती असं इतरांसमोर कधीच व्यक्त होत नसायची. पण कदाचित आज ती थोडी इमोशनल झाली होती, त्यामुळे त्याने पण तिला प्रेमाने जवळ घेतलं. चला मिसेस पाटील, आता घरी जाऊया, तो तिला बाजूला करत म्हणाला. नाही, आधी मला मंदिरात घेऊन चला, देवी आईचं दर्शन करूनच मग मी घरी जाईन, ती डोळ्यातले आनंदाश्रू पुसत म्हणाली. आता एंजलचा आदेश म्हटल्यावर तो थोडीच नकार देणार होता. दोघेही तिथून बाहेर पडले आणि त्यांनी मंदिरात जाऊन पुन्हा एकदा जोडीने देवी आईचं दर्शन घेतलं. देवी आई, तुझे खूप खूप आभार, तू माझ्या डोक्यावरचं खूप मोठं ओझं उतरवलंस. मला बाळाची घाई नाही, कारण माझ्याकडे आधीच दोन बाळ आहेत.
पण जेव्हा मातृत्वाचं सुख माझ्या पदरात देशील ना, तेव्हा ते अगदी सुदृढ आणि गुटगुटीत दे, कारण तो एवलासा जीव आमच्या घरात खूप मोठा आनंद घेऊन येणार आहे. आणि हो, माझ्या दोन्ही बाळांना दीर्घायुष्य दे, सगळी संकटं त्यांच्यापासून दूर ठेव. ती मनातच देवी आईकडे प्रार्थना करत म्हणाली. दोघांनी दर्शन घेतलं आणि ते घरी आले. हॉलमध्ये येताच दुर्वाचा चेहरा आनंदाने उजळला, कारण तिला समोर राधा दिसली. राधा आणि सूर्या थोड्या वेळापूर्वीच घरी आले होते आणि अक्कासाहेब तिच्याशी बोलत होत्या. राधा, दुर्वा म्हणाली. तसं राधाचा चेहरा आनंदाने उजळला. ती उठून उभी राहिली तशी दुर्वाने तिला मिठी मारली. दोघी बहिणींचं प्रेम बघून सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला, खास करून सूर्याच्या. कधी आलीस? दुर्वा तिच्यापासून बाजूला होत म्हणाली. हे काय, जस्ट आत्ताच आले, राधा म्हणाली. सॉरी हा, थोडं महत्वाचं काम होतं, त्यामुळे तुला घ्यायला येऊ शकले नाही, दुर्वा म्हणाली. It's okay ताई, राधा हसत म्हणाली.
बरं सूर्या, तुझं काम झालंय आता, तू ऑफिसला जाऊ शकतोस,
सत्यजित त्याच्याकडे बघून म्हणाला. तसं साहेबांचा चेहरा उंच डोंगरावरून खाली पडला.
भाई, मी काय म्हणतो,
सूर्या बोलत होता.
तू तू काहीच म्हणू नकोस, आवर आणि ऑफिसला निघ.
सत्यजित त्याचं बोलणं मध्येच तोडत म्हणाला. तसा त्याचा चेहरा लॉलीपॉप हिसकावलेला लहान मुलासारखा झाला.
ओके भाई,
तो म्हणाला. पण खरं तर मनातून त्याची ऑफिसला जायची अजिबात इच्छा नव्हती.
एंजल, आज तसंही ऑफिसमध्ये तुझं काही काम नाहीये, त्यामुळे तू घरीच थांब आणि राधाला कंपनी दे. उद्या ती कॉलेजला गेली की मग तू ऑफिसला जा,
सत्यजित दुर्वाकडे बघून म्हणाला. तिला अजूनही अशक्तपणा आहे हे त्याला माहीत होतं, त्यामुळे राधाच्या नावाखाली तो तिला घरी थांबवत होता.
हो चालेल, दुर्वाने आनंदाने होकार दिला.
तू काय उभा अजून? जा ना, आवर जा.
सत्यजित पुन्हा सूर्याकडे बघत म्हणाला. तसा बिचारा तोंड पाडून आवरायला निघून गेला. त्याचं ते पडलेलं तोंड बघून राधाला खूप हसायला येत होतं. त्याने तिरपी नजर करून जेव्हा तिला हसताना पाहिलं तेव्हा तो अजूनच चिडला आणि रागात तिच्याकडे पाहू लागला.
खूप हसायला येतंय ना तुला? थांब, नंतर दाखवतो.
असे भाव सध्या त्याच्या नजरेत होते. त्याच्या नजरेतले इशारे तिने बरोबर ओळखले आणि त्याच्याकडे बघून नाक मुरडलं. जणू तिला त्याच्या धमकीने काडीभरही फरक पडणार नव्हता.
एंजल, मला पण ऑफिसला जावं लागेल. इन्व्हेस्टर सोबत मीटिंग आहे. मी शिवाला पाठवलंय, पण तिथे माझं असणं गरजेचं आहे.
तो म्हणाला. हो तुम्ही जा ना, ती म्हणाली.
हा भाई पण ना एक न सुटणारं कोड आहे. त्याच्या मनात काय चालू असतं काहीच कळत नाही. कधी कधी इतका सपोर्ट करतो की बघायला नको, आणि जेव्हा घास तोंडाशी आला असं वाटतं तेव्हाच हिसकावून टाकतो. थांबलो असतो आजचा एक दिवस घरी तर काय गेलं असतं याचं. पण नाही, धमकी देऊन मला जबरदस्ती ऑफिसला पाठवतोय.
सूर्या त्याचा आवरत एकटाच बडबडत होता.
सूर्या,
दारातून आवाज आला. तसं त्याने दचकून मागे पाहिलं तर दारात सत्यजित हाताची घडी घालून उभा होता. त्याला बघताच त्याने भीतीने एक आवंढा गिळला. आपण केलेली बडबड त्याने ऐकली तर नसेल ना, या विचाराने तो घाबरला होता.
हा भाई,
त्याने आवाजाचा टोन पुन्हा नॉर्मल केला.
आवरलं ना?
सत्यजित आत येत म्हणाला.
हा भाई, हे काय आवरतच होतो.
तो गुड बॉय प्रमाणे म्हणाला.
ब्रेसलेट कुठे आहे?
सत्यजित त्याच्या रिकाम्या हाताकडे बघून म्हणाला.
सॉरी, ड्रॉवरमध्ये घालतो.
तो म्हणाला.
सांगितलेलं लक्षात ठेवत जा. एक वेळ घड्याळ घालायला विसरलास तरी चालेल, पण ब्रेसलेट घालायला विसरायचं नाही.
सत्यजित त्याच्यावर नजर रोखत म्हणाला. त्याची ती धारदार नजर बघून सूर्या गारच झाला.
सॉरी भाई, पुन्हा अशी चूक नाही होणार, असं म्हणत सत्यजित समोरच ड्रॉवर उघडून त्याने ते ब्रेसलेट घातलं.
आज रात्री मी मुंबईला जाणार आहे. दोन दिवस घराकडे नीट लक्ष द्यायचं, देशील ना?
सत्यजित त्याच्याकडे बघून म्हणाला. पण का कुणास ठाऊक, सूर्याला यावेळी त्याची नजर जरा वेगळीच वाटली. जणू काही घराकडे लक्ष दे याचा अर्थ तो दुसरंच काहीतरी म्हणू पाहत होता.
हो बाई,
तो म्हणाला.
आवर आणि ऑफिसला जा. तसंही घरी थांबून तुझ्या हाती काहीच लागणार नाहीये, कारण लेडीजच्या गप्पा न संपणाऱ्या असतात.
एवढं म्हणत सत्यजित आल्या पावली निघून गेला. सूर्या मात्र डोकं खाजवत त्याच्या बोलण्याचा अर्थ लावत बसला. सगळ्यात आधी खूप खूप सॉरी, तुम्ही चार दिवस आघातचे भाग ऐकू शकला नाही, पण आत्ता आमची सुट्टी संपली आहे, त्यामुळे पुन्हा एकदा आघातचे भाग रोजच्या प्रमाणे येतील. आज मंगळवार आहे, तरीही मी आघातचा भाग पोस्ट करते, कारण गेले चार एपिसोड पोस्ट करता आले नाही. पण पुढच्या आठवड्यात आघातचे भाग ठरल्याप्रमाणेच येतील, म्हणजे सोमवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. कथेचा पुढचा भाग हा उद्या संध्याकाळी साडेसहा वाजता पोस्ट होईल, त्यामुळे नक्की ऐका. बाय बाय, उद्याच्या भागात पुन्हा भेटू.